जय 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 भवानी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर हर. या बैठकीला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते, आमचे विधान परिषदेचे पक्षनेते, गटनेते आणि अत्यंत लोकप्रिय नेते माननीय प्रवीण भाऊ दरेकरजी, आपले आमदार टेकचंद सावरकरजी, आमदार राजूभाऊ पारवेजी, भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे 11 पक्षाचे युतीचे आपले उमेदवार माननीय सुधीरभाऊ पारवेजी, आपले निवडणूक प्रमुख आनंदराव राऊतजी, आस्तिक सहारेजी, श्यामबाबू दुबेजी, डॉक्टर शिरीष मेश्रामजी, दिलीप सोनटक्केजी, बाबा तितरमारेजी, सुनील जुवारजी, शिवाजी सोनसरे, माननीय दंडारेताई, मनीषाताई फेंडर, माननीय साखरवाडेताई, माननीय शिलकरताई, घोराटकरताई, पांडुरंगजी शेंगर, विजयरावजी खवास, वामनरावजी श्रीरामे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पुंडलिकजी राऊत, शिवसेना जिल्हाध्यक्ष संदीप इटकेलवाडजी, इस्तारी तळेकरजी, भागेश्वरजी फेंडर, श्रीकांतजी पांडे, अनेक मागच्या 15 वर्षापासूनच्या आठवणी या ठिकाणी आहेत. अनेक कार्यकर्ते ओळखीचे आहेत. उपस्थित बंधू भगिनी, 20 तारखेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे उमेदवार म्हणून सुधीर पारवेंच्या, किती नंबर बटन आहे सुधीर? सुधीर पारवे यांच्या क्रमांक 3 नंबरची बटन दाबून त्यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी हात जोडून विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. बंधू भगिनींनो, मी सुद्धा यावेळी तुमच्या बाजूला उमेदवार आहे. मागच्या वेळी टेकचंदजी उमेदवार होते, आता मी उमेदवार आहे. आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपलं सरकार आणायचं आहे. 20 तारखेची निवडणूक सुधीर पारवेच्या नशिबाची नाही आहे. 20 तारखेची निवडणूक Chandrashekhar Bawankule, प्रवीण दरेकरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या भविष्याची आहे. या निवडणुकीमध्ये 14 कोटी जनतेचं झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतच्या संपूर्ण समस्या, संपूर्ण सुविधा देण्याकरता जे सरकार येणार आहे ते सरकार आपल्याला बसवायचं आहे. 14 तारखेची 20 तारखेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या जीवनाचं रक्षण करणारी, मालमत्तेचं रक्षण करणारी, तुमच्या जीवाचं रक्षण करणारी, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणारी निवडणूक आहे. कारण सरकारची जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे, मालमत्तेचं रक्षण करणे. 20 तारखेची निवडणूक ही आमच्या 2 कोटी 32 लाख लाडक्या बहिणीची आहे. 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये 2 कोटी 32 लाख लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना, 2100 रुपये महिना, 25,200 रुपये वर्षाचे पुढचे 5 वर्ष देण्याकरता 20 तारखेची निवडणूक आहे. आता काँग्रेस पार्टीने जाहीर केलं, आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणीची योजना बंद करू. मी नाही म्हटलं, या देशाचे काँग्रेसचे अध्यक्ष खरगे बोलले, मल्लिकार्जुन खरगे बोलले. मला काँग्रेसच्या उमेदवाराला सवाल आहे, तुमचा अध्यक्ष बोलला आम्हाला हे परवडणार नाही. सुनील केदार म्हणतात आम्ही योजना बंद करू, प्रणिती शिंदे म्हणतात की आम्ही योजना बंद करू, विजय वडेट्टीवार म्हणतात आम्हाला हे परवडणार नाही. मग मतं कशाला मागता? भाजपाला याकरता परवडणार आहे, आपलं सरकार आल्यानंतर आपल्याजवळ डबल इंजिन आहे. एक इंजिन मोदींचं आहे जे 2029 पर्यंत आपलं सरकार आहे आणि महाराष्ट्रात आपलं दुसरं सरकार येणार आहे. आपल्याकडे डबल इंजिन आहे. लाख 2 लाख कोटी रुपये लागले तर मोदीजीकडनं आणू आणि लाडक्या बहिणींना आपण मग पुढचे 5 वर्ष 2100 रुपये महिना देऊ आणि गरज पडली तर हा पैसा वाढवूनही देऊ. लाडक्या बहिणींना वाढवून पाहिजे ना बंधूंना, वाढवून देऊ. 20 तारखेची निवडणूक ही या राज्यातल्या 45 लाख शेतकऱ्याकरता आहे. मी ऊर्जा मंत्री होतो, सुधीर पारवे आमदार होते, तेव्हा बंधू भगिनींनो माझ्या मनात इच्छा होती. आस्तिक पाटलांनी सांगितलं होतं मला, बावनकुळे साहेब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करून टाका. श्यामबाबू दुबे बोलले होते, पण मला अभिमान आहे, तेव्हा मी 15 लाख पंप दिले, सबस्टेशन बांधले, पण मी तेव्हा शेतकऱ्याची वीज बिल माफ करू शकलो नाही. पण देवेंद्र फडणवीसजी ऊर्जा मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, आपलं सरकार आलं आणि आता आपल्या सरकारने 45 लाख शेतकऱ्याचे वीज बिल शून्य करून टाकले. आता शेतकऱ्याचे वीज बिल शून्य करून टाकले, शेतकऱ्याचा पंप आता शून्य बिल झालं. आणि 20 तारखेचं सुधीर पारवेची 3 नंबरची बटन म्हणजे पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना इलेक्ट्रिक बिल येणार नाही, इलेक्ट्रिक बिल येणार नाही. पंजा दबला तर इलेक्ट्रिक बिल येईल, कमळ दबलं तर इलेक्ट्रिक बिल येणार. बंधू भगिनींनो, 20 तारखेची निवडणूक, तुमच्या घरी जे वीज येतं, तुमच्या घरी आमच्या कुऱ्हाडीवरनं वीज येतं, आमच्या गावात वीज पिकते, तुमच्या गावात वीज कापूस पिकतो, हे वीज तुमच्या गावात येतं. आता शेतकऱ्यांची वीज तर माफ केली, पण घरगुती ग्राहकांना तुमच्या घरच्या इलेक्ट्रिक मीटरवर आता तुमचे वीज बिल 30% कमी होणार आहे.
म्हणजे 100 रुपयातलं वीज बिल 70 रुपये होणार आहे. 20 तारखेची निवडणूक तुमच्या घरी आता एक योजना येणार आहे, जे तुमच्या गुगलवर आली आहे. मोबाईलवर बघा, तुमचा मोबाईल आज संध्याकाळी उघडा, आमच्या नातवाला सांगा, आपल्या मुलाला सांगा, अरे बघ, प्रधानमंत्री सूर्यघर योजना आली आहे. 20 तारखेच्या निवडणुकीत प्रधानमंत्री सूर्यघर आहे. सूर्यघर म्हणजे तुमच्या घरावर जे सूर्यघर लागणार आहे ते सूर्यावरच्या उन्हातनं वीज तयार करेल आणि पुढचे 15 वर्ष तुमच्या घरी एकही रुपया इलेक्ट्रिक बिल येणार नाही. असं सूर्यघर 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण लावणार आहोत. 20 तारखेची निवडणूक ही शेतकऱ्यांना 15,000 रुपये बी बियाणं देणार निवडणूक आहे. या निवडणुकीत 15,000 रुपये शेतकऱ्यांना बी बियाणं देण्याकरता आहे. कापसांना, सोयाबीनला भावांतर योजना आली आहे. कापसाची खरेदी कमी पैशात झाली तर मधला पैसा सरकार देणार आहे. 20 तारखेची निवडणूक ही 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा योजना देणार आहे. म्हणजे गारपीट झाली, काही झालं, तुमचं पीक गेलं, 1 रुपयामध्ये तुम्हाला विमा मिळणार आहे. 20 तारखेची निवडणूक बंधू भगिनींनो, आमची लहानशी मुलगी बसली आहे, ही KG ते PG पर्यंत जेव्हा शिकणार आहे, इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, वकील होईल, जे शिकेल ते शिकेल, IAS होईल, IPS होईल, कलेक्टर होईल, ठाणेदार होईल. पण आता या मुलीला एकही रुपया शिक्षणाकरता लागणार नाही. सरकार संपूर्ण शिक्षण त्या मुलीचं करणार आहे. याकरता 20 तारखेची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, 20 तारखेची निवडणूक कुही तालुक्यातल्या सर्व गावातल्या शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याचं संपूर्ण डांबरीकरण करण्याची निवडणूक आहे. संपूर्ण डांबरीकरण कुही तालुक्यातल्या पांदनचं करण्याची निवडणूक आहे. बंधूंनो, मी पालकमंत्री होतो. काँग्रेसच्या सरकारमध्ये 220 कोटी रुपये यायचे. पूर्ण जिल्हा देवलापार ते मन्नतखेडीपर्यंत, कुहीपासून तर भिवापूरपर्यंत 220 कोटी रुपयामध्ये आपला विकास करायला लागत होता. पण तुम्ही एक कमळाची बटन दाबली, सुधीर पारवे निवडून आले, मी पालकमंत्री झालो. आणि आज बघा, तेव्हा मी पालकमंत्री असताना 220 कोटी रुपयापर्यंत 778 कोटी रुपये यायचे. 220 काँग्रेसच्या सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये 778 कोटी. आणि आता तर आपलं सरकार आल्यानंतर 1200 कोटी रुपये कुही तालुक्यापासून भिवापूरपर्यंत विकासाला येणार आहे. आज कुही नगरपंचायत आपण केली, कुही नगरपंचायतच्या माध्यमातून आपण विकास करतो आहे. 20 तारखेची निवडणूक बंधू भगिनींनो या ठिकाणी आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासाची आहे. बंधू भगिनींनो, सुधीर पारवेच्या मागे विश्वगौरव युगपुरुष, अखिल विश्वातले सर्वात लोकप्रिय नेते माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सुधीर पारवेच्या मागे उभे आहेत.
सुधीर पारवेच्या मागे काश्मीर पासून कन्याकुमारी पासून लेह लद्दाख पासून तर कुहीपर्यंत या देशातल्या कुठल्याही भागात जा, युपीमध्ये जा, बिहारमध्ये जा, कुठेही जा, या देशातले विकास पुरुष आपल्या उपराजधानीला आणि आज नागपूरपासून कुही ज्यांनी जोडले असे माननीय विकास पुरुष नितीन गडकरीजी सुधीर पारवेच्या मागे उभे आहेत. समृद्धी महामार्गाचे जनक, या महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय नेते, जे या महाराष्ट्राला देशातलं क्रमांक 1 राज्य बनणार आहे, ते माननीय देवेंद्र फडणवीसजी सुधीर पारवेच्या मागे उभे आहे आणि बाकी मी उभा आहे. बघा, सुधीर पारवेंना यावेळेस माननीय नड्डाजी आणि मी सही करून एबी फॉर्म दिलाय. सुधीर पारवे करता, तुमच्याकरता, कुही तालुक्याकरता डबल इंजिन राहणार आहे. एक बावनकुळेचे इंजिन राहणार आहे, एक सुधीर पारवेचे इंजिन राहणार आहे, डबल इंजिन राहणार आहे. डबल इंजिन या कुही तालुक्याचा विकास करणार आहे, या विधानसभेचा विकास करणार आहे. बंधूंनो बघा, तुमच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये या पेनामध्ये खरंच ताकद आली आहे. तुमच्या कुही तालुक्याच्या, आपल्या कुही तालुक्याच्या कार्यकर्त्यामुळे आली आहे. आज माझ्या परिस्थिती, माझा जो पद आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे आणि पक्षाचा अध्यक्षाचं पत्र मुख्यमंत्र्याकडे जावो की माननीय प्रधानमंत्र्याकडे जाईल, नितीनजीकडे जाईल, देवेंद्रजीकडे जाईल, सुधीर पारवेच्या वर माझं पत्र लागेल. तुमच्या आशीर्वादाने एवढी क्षमता पक्की आहे, कोणीही माझं पत्र वापस पाठवत नाही. सुधीर पारवे जेवढे कामं सांगाल तेवढे कामं या ठिकाणी राजू पारवेजी आपण केल्याशिवाय राहणार नाही. 20 तारखेची निवडणूक ही खऱ्या अर्थाने या भागाच्या विकासाची आहे. आणि बंधू भगिनींनो, काँग्रेसच्या मागे कोण उभा आहे? कुठून पांधन रस्ते होणार आहे? कुठनं कुही नगरपालिकेचा विकास होणार आहे? कोण आहे काँग्रेस पार्टीच्या मागे? मोदीजी पासून तर गडकरी साहेबापर्यंत, देवेंद्रजी पासून माशापर्यंत सारे सुधीरच्या मागे उभे आहेत. काँग्रेसचं मत हे वाया जाणार आहे. हे काय ते त्यांच्या मागं कोण? दिल्लीवाले कोण? अरे कोण आहे याच्या मागं? ते विचित्र केस आहे, ते महाविचित्र केस आहे. त्याला देशाबद्दल, कुहीबद्दल, उमरेडबद्दल काही बोलायचं तर भारतात बोललं पाहिजे ना, मुंबईत बोललं पाहिजे, दिल्लीत बोललं पाहिजे, नागपुरात बोललं पाहिजे. कुठं बोलतात? कुठं बोलतात? काय बोलले अमेरिकेमध्ये मित्रांनो? अमेरिकेत बोलले या देशामध्ये आता आरक्षणाची गरज उरली नाही. म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आता या देशात गरज नाही. एससीला गरज नाही, एसटीला गरज नाही, ओबीसीला गरज नाही. राहुल गांधी म्हणतात आरक्षणाची गरज नाही. पण तुम्ही मित्रांनो, तुमचं म्हणणं काय? आरक्षणाची गरज नाही आहे? ओबीसीला आरक्षणाची गरज नाही आहे? 318 जातीचा पगड, 18 पगड जाती ओबीसी समाजाला गरज नाही आहे?
बौद्ध समाजाला गरज नाही आहे, गोंड समाजाला गरज नाही आहे. राहुल गांधी म्हणतात आरक्षणाची गरज नाही आहे, पण माननीय प्रधानमंत्री म्हणतात, मोदीजी म्हणतात, जोपर्यंत या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे तोपर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं आरक्षण टिकून राहील, आम्ही मजबूत करू. मोदीजी म्हणतात आरक्षण राहील, राहुल गांधी म्हणतात आरक्षण राहणार नाही. बंधू भगिनींनो, 20 तारखेची निवडणूक ही माझ्या नशिबाची नाही आहे. मी तुम्हाला एकच सांगायला आलो आहे, आपलं सरकार येणार आहे. आज भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आपला पक्ष म्हणून आपल्याकडे 218 आमदार आहे. किती आमदार आहे? किती आमदार आहेत? 218 लोक लढतो आहेत. 288 आपण पूर्ण लढतो आहे. काँग्रेस सारखं नाही आहे. काँग्रेस शरद पवारजी आणि उद्धव ठाकरेजी 90 90 90 लढतायत. किती? 90 90 90. अरे समजलं का? 90 90 90 90 90. काँग्रेस 90, पवार साहेब 90 आणि उद्धव ठाकरे. आता हे 90 घेऊन काय करून राहिले? खरंच 90 सरकार येणार आहे का? 218 आमदार आपल्याजवळ आहे. सरकार बनवायला किती आमदार पाहिजे? 145. आता 145 आमदार पाहिजे, आपल्याकडे किती आहे? कोणाचं सरकार येणार आहे? आणि हे 90 90 वाले आपलं त्यांचं सरकार येणार आहे. 90 90 घेऊन बसले आहे तिघे जण, म्हणजे बाकी नाही म्हणत मी. बंधू भगिनींनो, आपलं सरकार येणार आहे, आपलाच मुख्यमंत्री असणार आहे, आपलाच पालकमंत्री असणार आहे आणि सुधीर पारवे आपलाच आमदार असणार आहे. काही काळजी करायची गरज नाही. मी तुम्हाला विनंती करतो आहे बंधू भगिनींनो, सुधीर पारवेला दिलेलं मत म्हणजे Chandrashekhar Bawankule ला दिलेलं मत आहे. सुधीर पारवेला दिलेलं मत म्हणजे देवेंद्र फडणवीसांना दिलेलं मत आहे. सुधीर पारवेला दिलेलं मत म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्राचं सरकार येणार आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एकच विनंती करायला आलो आहे. 19 तारखेपर्यंत वारे कमळ आग्या कमळ वारे कमळ आग्या कमळ करत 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 संपूर्ण घरी जा. जाल का घरी? बरं, 20 तारखेला माझं एक काम कराल का? मी एवढा दूरून आलो, कुठनं आलो? कामठीवरून आलो. आज साकोलीहून लाखनीवरून आलो. कराल का माझं एक काम? भाई सांगा बरं, कोण कोण माझं काम कराल? हात वर करा. माझं काम सांगा बरं, कोण कोण करा. इकडं त्या मधल्या ताई, लाडक्या बहिणी, आपल्या कसं लाडक्या बहिणी सांगा, तुमच्या लाडक्या बहिणीची निवडणूक आहे. लाडकी बहीण योजना चालू राहिली पाहिजे का नाही? चालू राहिली पाहिजे का नाही? संजय गांधीच्या लोकांना 2100 मिळाले पाहिजे की नाही? मिळाले पाहिजे. मग 20 तारखेला माझं एक काम कराल का? सकाळी 7 वाजता झोपून उठायचं. किती वाजता? काही लोक 5 वाजता उठतील, काही लोक 6ला उठतील, पण 11 वाजता वाले सकाळी 7 वाजता उठतील. 7 वाजता उठून तुमचं घर आणि बाजूचे 3 घर, किती घर? तुमचं घर आणि बाजूचे 3 घर आजपासनं पक्के करून टाका. आजपासनं पक्के करा. तुमचं घर आणि बाजूचे 3 घर पक्के करा. कराल का 3 घर पक्के? आणि एखादा मधात आळवा काँग्रेसवाला आला तर काय कराल?
आळवा काँग्रेसवाला आला एखादा घरी, काय कराल? काय कराल काँग्रेसवाल्याचं? माझं म्हणणं आहे का, त्या काँग्रेसवाल्या जाऊ द्या प्रचारात, आमची लाडकी बहीण त्या लाडक्या बहिणीकडे जा आणि त्या लाडक्या बहिणीला सांगा, या पंजावालाचं ऐकू नको, कमळाचा ऐक. तू जर कमळाला मत दिलं तर लाडकी बहिणीची योजना चालू राहील, हा पंजाला मत दिलं तर योजना बंद होईल. त्या लाडक्या बहिणीला समजून सांगा. 20 तारखेला 3 घरं सांभाळा ना सर्व. जरा एकदा जबान सांगा, जोरात जबान द्या मला. मला आश्वासन पाहिजे, मला आश्वासन पाहिजे तुमच्याकडनं. कराल का तुम्ही? 3 घरं 11 वाजेपर्यंत कमळाच्या 3 नंबरच्या बटनला दाबून या. मी तुम्हाला दावा करतो, मी तुम्हाला आश्वासन देतो, दाव्याने सांगतो, सुधीर पारवे तुम्ही 3 घरं सांभाळा. सुधीर पारवे आणि Chandrashekhar Bawankule पुढचे 5 वर्ष या विधानसभेमध्ये काम केल्याशिवाय राहणार नाही, तुमचे इमानदारीनं सेवा केल्याशिवाय राहणार नाही. तुमचे 5 वर्ष इमानदारीनं सेवा करण्याचं काम करेल. सुधीर पारवे राहील, मी राहील, दोघंही आम्ही लढतो आहेत. या ठिकाणी तुमच्या विकासाकरता आम्ही काम करणार आहोत. बंधू भगिनींनो, एवढ्या जोरानं बटन दाबा नाही, किती एका जोरानं बटन दाबा. किती जोरानं बटन दाबाल? किती जोरानं बटन दाबाल? जोरात किती जोरानं दाबाल? एवढ्या जोरानं दाबा की फक्त बटन तोडू नका, ना तर सुधीर पारवेचं नुकसान होईल. बटन तोडू नका, सुधीर पारवेचं नुकसान होईल. पण एवढ्या जोराने बटन दाबा की जी काँग्रेस पार्टी लाडक्या बहिणीची योजना बंद करण्याकरता लाडक्या बहिणीची योजना बंद करणार आहे, त्या काँग्रेसवाल्याला 440 व्होल्टचा करंट लावा. 440 व्होल्टचा करंट माहिती आहे ना काय होतं? काय होतं 440 नाही पूर्ण राख होते. यानंतर काँग्रेस पार्टीने कधी आमच्या लाडक्या बहिणीची योजना बंद करायचा निर्णय केला नाही पाहिजे. याकरता आपण सर्वांनी आजपासून 19 तारखेपर्यंत कामाला लागा आणि प्रचंड प्रचंड मोठा विजय करा. मी तुम्हाला सांगतो, हा जिल्हा उपराजधानीचा जिल्हा, या महाराष्ट्रातला सर्वात चांगला जिल्हा आणि उमरेड विधानसभेतलं एकही काम शिल्लक राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्याला देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.